पहा, त्यांच्यावरती आरोप काय करतात? उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून घरी बसून होते. अरे तो कोरोनाचा काळ होता, लोकांना घराबाहेर पडायचं नव्हतं, पण घरी बसून या मुख्यमंत्र्याने महाराष्ट्राच्या साडे अकरा कोटी जनतेचे प्राण वाचवले आणि म्हणून त्यांना आपण म्हणतो आपले कुटुंब प्रमुख. एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आणि दुसरे त्यांचे सुपुत्र या महाराष्ट्राचे, या शिवसेनेचे, आपल्या सगळ्यांचे कुटुंब प्रमुख. कोणी मोदीला म्हणलं का कुटुंब प्रमुख? कोणी त्या फडणवीसना म्हणलं कुटुंब प्रमुख? कोणी त्या मिंदेला म्हणलं कुटुंब प्रमुख? कोणी त्या बारामतीच्या दादाला म्हणलं कुटुंब प्रमुख? आपण उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणतो कारण संपूर्ण देशात त्या काळामध्ये प्रेतांचा खच पडला होता, प्रेत गंगेत वाहून जात होती, बेवारस प्रेत टाकली जात होती. त्यावेळेला हा आपला नेता, हे माझं कुटुंब आहे महाराष्ट्र, त्या प्रत्येकाच्या घरामध्ये मला औषध मिळतंय का त्यांची काळजी घेण्यासाठी आपल्या घरी बसून फिरून सातत्यानं काळजी घेत होते. आणि अशा अशा व्यक्तीला मुख्यमंत्री पदावरून हटवून या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जे पाप केलेलं आहे, जी बेमानी केलेली आहे, त्या बेमानीला क्षमा नाही. उद्या कोणतीही निवडणूक येऊ द्या, लोकसभा येऊ द्या, विधानसभा येऊ द्या, या गद्दारीला गाडायचं या विचारानं आपण काम केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे हिंगोलीची जनता, या शहरातली जनता लोकसभा आणि विधानसभेसाठी पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेचा भगवा डौलानं, विजयाचा भगवा डौलानं फडकवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे, याचा मला विश्वास आहे आणि आपण ते कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.